घराला रुपया दिला नाही.
अगं किती खोटं बोलतेय का? आ, तुला खोटं बोलते काय?
मला माहिती काय?
नाही तिथे पैसे पटापट आज खोल्या मोकळ्या करूया. बाद झाली त्यांची नाटकं.
खोल्या मोकळ्या असताना पसारच बाहेर फेकते, अहो, आताच फेकते.
ती बाद झाली ती नाटकं. किती दिवस तिचं खपून घ्यायचं? गेली तोपर्यंत ही कर तिचं. किती दिवस तिचं हे करायचं?
त्यांचा पसारच बाहेर फेकते की.
हां, फेक फेक पाक फेक, अजिबात हे देऊ नको. खोलीच मोकळी करा त्यातली.
नाटकं करायला लागली ती. पैसा द्यायचा ना आणि बाबा.
अगं पुण्या.
वर आमचा पैसा देत नाही तर बरं घरात. तू तिकडे काय करायला लागली?
मी पण फेकते की. मला हात फेकायला नाही तुझा. हा? तू माझं फेकते, मला फेकायला नाही. इथं राहिली मग माझ्या घरात तू जायचं.
घरात पैसा दिला नाही तिथं तो.
तो माझ्या घरात जायचं.
हा?
का जातीयस माझ्या घरात?
कुशाल कपडे माझे मी फेकते का?
मग माझ्या कपड्याला कशाला हात लावतीस तू? का बरं लावलं तू माझ्या कपड्याला हात?
का बरं लावलं? पैसे नाही का आमचं?
पैसे कशात पैसे?
राहता कुठल्या अधिकारात तुम्ही राहता?
कशात पैसे? कशात पैसे?
कुठल्या अधिकारात राहता तुम्ही सांगा?
कशात पैसे सांग की.
कशाच पैसे म्हणजे घरात राहता, त्या घरात पैसे द्या.
हा, माझ्या नवऱ्याने कष्ट केलं ते.
कष्ट नुसत्या कष्ट घर उभं राहतं का?
हा, अगं नुसतं पैशावर घर उभं राहतं का?
हा, तुझ्या नवऱ्यानं दोन रोज केला असेल कुंभीला काम, रोज मसरा शरडा हिंडत होता तुझा नवरा.
पैशावर घर उभं राहतं का? होय ग बाई.
तुझा नवरा मसरा शरडा हिंडत होता तर तुमचं तुम्ही ती घेतली ती.
आणि सकाळचं माझा नवरा पाणी मारत होता, कर्ज ते कुठे गेलं?
कारण घरात अगं रातचा तुझा नवरा काटाळात पसार, मी रात पतोर लाईट नाही म्हणून 10 वाजता पाणी मारते स्वयंपाक घालून करून.
होय,
हा, तुझा डोळा काय कुठे गेलता ना तेव्हा? हा, मी ठेवत नसती, उलट हाय ती सगळं बाहेर काढणार आहे मी.
मात्यावर गेलतो. ती सगळ्या घरात नेऊन ठेवायला पसारा काढतो आता.
हा,
हिंमत असली जा माझ्या घरात तू. तू जा ना जाव आता घरात.
जाऊनच जाऊ म्हणजे मला धमकी देते का तू?
माणूस गेले की लगेच तुझं चालू झालं काय?
धमकी देते का मला?
हा, धमकीच आहे, धमकीच आहे माझी.
जाऊन जाऊ म्हणजे धमकीच आहे माझी. म्हणजे
हा, तू काढच पसारा आता. काढ, काढलेला काढ, काढ तू.
काढणारच आम्ही पसारा. हाय तुला घरात बाहेर काढ.
काढ काढ.
त्याशिवाय तुम्ही पैसे देत नाही, त्याशिवाय तुम्ही पैसे देत नाही.
नाही, मी रुपया बी देत नाही, पण मी अशी बी देत नाही, तशी बी देत नाही, पैसे देत नाही.
हा हा, तोंडावर सांगते.
तुझ्या डायरेक्ट तोंडावर सांगते मी, का तुला बेणार आहे का? पैसेच देत नाही मी. कशात पैसे?
कशाच अगं असं असतंय का? आधी करती करून वरण शिरजोर, करती करून वरण शिरजोर, ह्यालाच म्हणते ती, ह्यालाच म्हणते ती तुमच्याकडून शिकून घ्यावा.
मी अशीच म्हणा, कशात पैसे, कशात पैसे, कशात पैसे?
हा.
माझ्याकडून शिकून घ्यावा.
पळतच आली तिथं चावदारत.
मग तू
हा, आणि मी गेली तेव्हा मकाचं ओपाच्या ओपा तोडून घातलं तेव्हा ग, नाही का?
एकच वापा अर्धा तोडला होता, अर्धा तोडला होता.
हा, अर्धा तोडला होता म्हणजे
हा, नखऱ्यात दूर नको, सगळं लुबडायचं तुलाच पाहिजे.
नखऱ्यात बोलू नको. अगं तुम्ही आज पत्र आमचं लुबाडलं, शर्ट लुबाडली, मसर लुबाडली, माझं लुबाडून एक एक घेतलंय आम्ही.
आ, काय लुबाडलं ग?
हा हा, काय खाल्लं?
सगळं खाल्लंच काय? घराचं खाल्लं, दाराचं खाल्लं, गावाचं काय?
अगं
अगं पचणार नाही तुला, पचणार.
खाणाऱ्याच्या उलट्या होत्याल्या, खाणाऱ्याच्या.
हा, अगं उलट्या, अगं मरून जाशील, मला नाही घेणं देणं.
तुमचं ज्यांनी खाल्लं ना त्याच्या उलट्या होत्याल्या. हा, आम्ही कुणाचं खाल्लं नाही. आम्ही कुणाचं खाल्लं? अगं मरू दे, खाल्लं असतं मरेल बी आम्ही. आम्हाला खोटं बोलायला येत नाही तुमच्या घर. हा करते कर वर्ण शिर जर तुमचाच आहे बी अजून शना.
मी काढत नाही पसार. तो आता तू काय बोल, मी घराच्या बाहेर बी निघत नाही आणि तुला घरातले पैसे बी देत नाही. कसा नवरा देतोय मला बघा.
तुझं मी पैसे मी कुठं ठेवलं तुझं बघायचं का? पसारा तेवढा बाहेर काढून फेकणार मी.
हा, नाही नाही, मी पसारा बी काढून टाकेन.
हा कपाट ते बेड सगळं बाहेर काढून फेकणार मी.
अगं ह्याला मर्द व्हावं लागतं.
हा हा मर्द व्हावं लागतं म्हणजे.
हा मर्द मर्द त्याला मर्द.
हा तसलं मला शिकवू नको, मर्द व्हायला लागतं काय लागतं.
हा मग काढून दाव, दाव काढून आता.
तुम्ही असं वागता ना आम्ही बी तसंच वागणार ग, आम्ही बी तसंच वागणार.
हा मग काढून दाव आता माझ्या देखत काढून दाव तू.
हा करून दाव म्हणजे सर बघलेला काढते सर बघला तुझ्या दारात आहे का म्हणजे
मी का बरं सर, मी का बरं सर? तुझ्या दारात आहे का मी? तुझ्या दारात आहे का? तू दारात तिकडे उभा राहा, माझी मी दारात होती. मी अगं लोळी बशील काय माझं काय बी करेल, तुला काय घेणं देणं?
घेणं देणं काय म्हणजे पैसे टाकी मग लळ तू. अगं लळ तू, पसारा तर पसारा लळ.
हा पैसेच नाही तर, अगं पैसेच नाही तर.
हा पैसेच नाही तर म्हणजे लोकांच्या जीवावर राहता का?
सोनं करायला टाकलंय मी. मी आज सोनं करायला टाकलंय आता 4 तोळ.
अगं सोना कराय 10 तोळ टाक, पण आमचं पैसे टाक पहिली.
हा कशात पैसे?
कशाचं पैसे म्हणजे घराचं पैसा, तू ज्या घरात राहते ना त्या घराचं पैसे टाक.
हा कशात पैसे? घरात माझ्या नवऱ्याने कष्ट केले त्यामुळे मी काय रुपया देणार नाही.
तर तुझा नवरा रात्र येळभर पालथाच पडला होता घरावर.
हा पालथा पडून नाही, लोळून नाही, करून घेऊन नाही केलं असेल ते देवाला माहिती.
हा
हा नाही नाही, मी निघतच नाही.
तुझा नवरा मी बघते, तू बघलं असेल, तू बघलेला असेल म्हणते.
अगं माझ्या नवऱ्यात तू एवढे दिवस लुबडून खाल्लंस ना, अजून मी लुबडाय बघती.
हा अगं जरा तर जिभेला हाड आहे का?
हा तुझ्या जीवाला नाही तो हाय का हाय का?
धडकच म्हणते या, धडकच म्हणते नवऱ्याचं लुबडून खाल्लं. अगं खाणाऱ्याचं उलटा तुला म्हणते की.
खाल्लंयच की मग. हा उलटा कशाला म्हणत मग?
हा हा कशी अगं आम्ही खाल्लंच नाही तर बघतोय कशाला? ते जे खातं ना त्याला जई जात नाही, तर तुम्हाला जाणार नाही.
होय
तुम्ही आमचं खाल्लं तुम्हाला जई जाणार नाही. हा हा तुम्हाला जई जाणार नाही, सारखा दवाखाना मागे लागणार, काय तर लागणार लागणार तुमच्या मागं.
नाही म्हणून तर मग वरून वाचून चाललोय आम्ही. हा अरे लागू दे, ए लागू दे.
हा सर बाजू सर पसारा मला बाहेर काढून टाकू दे.
कावळ्याच्या शापानं गाय कधी मरत नाही. मी सरत नाही. मी सरत नाही, सरत नाही.
पाठीशी आमचं आमचं पैसे टाकायचं आणि मग घरात पसारा मागायला बीबी का पैसे दिले का तुझ्या घराला?
तो काढले की मी बी काढणार. तो माझा पसारा काढला, मी तुझ्या घरातला पसारा काढला. हा कस मी केलं, माझ्या नवऱ्याने केलं.
का कष्ट केलेस तो पसारा काढायला? तुझा नवरा येऊ दे की तो बघते मी, नवरा बोलते मी.
हा मग माझ्या नवऱ्याने देखत बोलाय का तर पसारा काढायला मी जनावर घालायला गेली, तू हिरी काय आलीस मी?
हा काय जातं म्हणजे मी घरात पाणी करायचं खायचं का तुझं पसाराच काढायचं उठलं का?
मग का बरं?
ठीक का?
मग आता आम्ही दोघं गेल्यावर तू का बरं काढला?
आता मी मोकळी झाली. आता मी पहिल्यांदा पसारा काढून टाकणार. माझं माझं पैसे द्या, मग पसारा लावा. हा रुपया देत नाही, रुपया अगं तुझं कधी कष्टाचं घामाचं पैसे नाही, त्याच्यामुळे तुला त्या पैशाची किंमत नाही.
रुपया देत नाही, रुपयाच देत नाही. असे बी पैसे देत नाही, कसे देत नाही. हा मला किंमत नाही.
हा किंमत नाही पैशाची. आम्ही रगात बघतोय तो आमचं पैसा काय उभा राहिलं ते कशात वाकलंय, कशात वाकलंय तुला मी माहित आहे चांगलं.
अगं कशाच रागात बघतोय, कशाच बघलंय, कशाच बघलंय तो? हा हा मला माहितीये.
हा मला बोलायला लावू नकोस तू.
माझ्या नवऱ्याने उन्हाचं कष्ट केलं, कुठे गेलं?
हा उन्हात तुझा नवरा येळभर येऊ तुझा मसरा शेरडा मागं.
टाक पैसे मग. हा मग मसरात पैसे टाक, टाक मसराचे पैसे.
हा मसरा आमच्याकडे कुठे आहे ती? दे मसरा सगळे मसरा मला दे.
एवढे दिवस दूध खात होतो. हा सगळं मसरा.
हा दूध खाऊन नाही.
अगं तुला शेण काढायला माहितीये का आता?
अगं सगळा
बोलायला लागली तिथं.
पगार मसराचा तुझ्या नवऱ्याच्या नावावर गेला.
हा
इतकी तुझ्या नवऱ्यानं लुबडून ठेवले का बा, आता हळूहळू काढायला लागला.
होय लुबडून.
हा हा सारं दूध त्याच्या नावावर दिराच्या, सारं दूध दिराच्या नावावर.
अगं तुला का झालं सांग का पुण्य? नाही
आलं पैसे बँकेत जमा व्हायचं, आलं पैसे बँकेत जमा व्हायचं.
नाही नाही, माझा आहे की थांब थांब, माझा आहे, माझा आहे.
हा काय गं तुझं मी
घराला पैसे नवऱ्याने दिलत का नाही जाऊ सांग तू. दिलत, दिलं असलं तर दिलं म्हण.
तुझ्या नवऱ्यानं घराला रुपया दिला नाही.
हा अगं खोट किती खोटं बोलते का? हा तुला खोटं बोलते काय?
मला म्हणते काय? मला
खोटं का बरं बोलते? असलं खोटं बोलते.
मला खोटं बोलायला येत नाही.
मला चापट लावते का?
मला खोटं बोलायला येत
मला चापट लावते का? हा? मला चापट लावते काय? हा?
मला काय म्हणजे तू म्हणतीस का मला? तुझं काय खाल्लं खाऊन जाणार नाही तुम्ही?
अगं माझं खाल्लंच काय?
हा?
माझ्या नवऱ्याचं कष्ट खाल्लं.
अगं लय खाल्लंय खाल्लंय, तुम्हीच खाल्लंय, तुम्हीच खाल्लंय आमचं.
हा, कष्टाचं खाल्लंच. हा, तोच खाल्लंच.
तूच खाल्लं.
आणि अजून म्हणतीयस कशाचं केलं, काय केलं?
नवऱ्याने दिलेलं रुपया देत नाही आणि करते या.
हा?
हा?
माझ्या नवऱ्याचं पैसे घे, कष्ट घेतलं, पैसे घेतलं.
नाही तर लय कष्ट करून वाळला पाहिजे नवरा तुझा.
पैसे केलं ती बोंबलती इथं.
तू बी वाळली तर नवरा बी वाळला तुझा.
हा, नवरा वाळला म्हणून तू सुटली की रेडा त्या रेडा झाली आता.
अगं तू सुटलास काय?
हा, तुझ्या जीवावर सुटली.
तू सुटला झालोय सुटलो. माझ्या जीवावर सुटली असती.
हा,
हा. हलती तुझ्या घरचं खाल्लंय ना मी.
खाणार मी, भीतीच आहे मी.
माझ्या कष्टाचं खातो मी. हा.
हा, कष्टाचं खाते का लपडून खाते मला माहिती आहे की.
खात असंच गाड घेत जाते उचलणार घेत.
हा, जाऊ दे.
वांबव की तिला एक, तुला ऐकलं का तिला?
हा.
वांबवणी बार
वा, अहो, ही कसला आहे नुसता चिवाट घोकार.
एकाच ह्याच्यात नीट कर तिला.
घोकार करायचा घेतो मला.
सर बाजूला, माझ्या अंगाला हात लावायची काय तुझी गरज आहे? काय तुझी गरज आहे?
कशी गरज आहे भाऊ?
सर, मी हालतच नाही.
माझ्या अंगाला तू कशी हात लावते? तुला सर म्हणती या.
मी हालतच नाही.
तू नाटक करू नका का?
मी हालतच नाही.
आ? का नुसतं पती चापट लावली आज? आ?
अगं तेवढे तर लाल का बसली, माझ्यासारखं लाल लाल गाल केलं असतं पण का बसली.
हा. बघायचं तुला कशी करायची नाही.
हा, बघायचं तुला मी काढून दाव पसारा, दाव काढून पसारा.
करायचं का तुला कसं आणायचं?
मी हालत नाही. बाजूला लाडातच येते पाकच.
तू हो की बाजूला. अगं तू येत असशील लाडात, आम्हाला नाही येत असलं लाडात यायला.
हा, मी हालतच नाही. तू तू माग सर,
तू हो की बाजूला. हो तिकडं.
इथं काय घाल पसारा मग. तू इथं लाडात रे. नकरीतच येते याचं काढ.
तुला सर म्हणतीये.
नाही, मी सरतच नाही. आज जाऊन आता बाजार ठेवते तिघांचा, पण आधी कुलप आणते घराला, त्याशिवाय ह्यांची ही जिरायत नाही.
फुल पाडायला की तुडका लागलेली.
हा, कुलपच आणणार आहे आज मी.
आ?
आज 500-500 रुपयाची कुलपच आणते, त्याशिवाय कळत नाही.
कशी घरात राहते मी बी बघतेच.
मी बी कशी तू काय ते बी बघते. चल मागं.
कुलपानाला पैसा येतो, लोकांचे पैसे द्यायला पैसे नाही तर.
अहो, पैसा लोकांचं लुबडू खायला का त्याला नाही? आ? दादागिरी अहो, हे नुसतं आमच्या अंगावर सोडलाय वळू. नवऱ्यानं तिच्या. कुशल माणसाचं बळ बघते या. तुला बाजूला सर म्हणते.
नाही, मी सरत नाही. पण मी सरत नाही, मी बाजूला.
सर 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 हल नको म्हणजे तुझा पाय पडू काय?
हान नको, हान नको, हान नको म्हणते मी. हा, पाय मी सरत नाही.
पाय पडू काय तुझ्या? तुझा मार खाऊन घेऊ काय होय
चल ती माझा आहे की पसारा नेऊन ठेव घरात, पसारा नेऊन ठेव घरात.
तुला? नाही ठेवत मी. माझं काय नडलंय तुला कशाला कशाला आणलं?
हा, मग कशाला आणला तो पसारा?
हाय ते बी काढणार आहे मी.
कशाला आणला? काढून जाऊ, जाऊ काढून.
हाय ते बी काढणार आहे. हा.
तुझा निघला की मी बी काढणार तुझं बी.
कशी काढते मी बघते माझा बी.
हा, मी बी कशी काढते बघ.
हा.